कोर्टाची लढाई जिंकलेलोच आहे आपल्या माध्यमातून सर्व देशामध्ये हा चांगला असा सकारात्मक ही बातमी काल आपल्या माध्यमातून सर्वांना कळली याकरता मी माननीय आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जारांगे उच्च न्यायालय उच्च न्यायालयातील सर्व वकील बांधव आमचे शिवराज्य परिवाराचे सर्व साथ देणारे मावळे पथक दिवसरात्र पडद्यामागे भरपूर असं प्रचंड काम करत होते तुमच्या तुमच्या सर्व मीडिया टीमचे प्रेसमधले सर्व लोक पोलीस प्रशासन बी एम सी प्रशासन इथल्या स्थानिक जनतेचे गणपती भक्त सर्व देशा तुन या देशातून या सणानिमित्त आलेल्या सर्व नागरिकांचे काही कमी अधिक प्रमाणात या या तीन चार दिवसाच्या असुविधेमुळे ज्यांना त्रास झाला या सगळ्यांचे इथे मी आभार व्यक्त करतो आणि कालचा जो उपसमितीने दादांजवळ जाऊन जो मार्ग काढण्याचा प्रयत्न केला त्याकरता मु माननीय मुख्यमंत्री त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री उप मंत्री कॅबिनेट सबकमिटी उपसमिती यांचेसुद्धा मी हात जोडून इथे आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या त्या त्या गोष्टी त्या गोष्टी इथे त्यांच्या याचिकेत नाही आणि जी जुनी याचिका ते सांगतायत त्याचा इथे काही संबंध नाही ते आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर त्या आंदोलनातल्या काही चार गोष्टी झाल्या त्या इथे झालेल्या नाहीत त्या कुणी केल्या काय केल्या हा त्या याचिकेच्या त्या त्या याचिकेचा भाग आहे ही जी नवीन याचिका आहे जी या एम एम वाय फाउ फाउंडेशनच्या आहे याच्यामध्ये तसे कोणतेही ॲलिगेशन्स त्यांच्यामध्ये नव्हते सरकारने स्वतः सकारात्मक दृष्टिकोनातून जे ॲफिडेव्हिट केलं आहे त्यामध्ये असे कुठे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं असं लिहिलेलं नाही आणि त्याही गोष्टी आम्ही मांडल्या परंतु कोर्टाचं असं म्हणणं आहे की एक फॉर्मल ॲफिडेव्हिट आपलं असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आता दादांना आपल्याला माहिती आहे काल थे ला, इतुन आ, ला का नि, आ, ला, ते छत्रपती संभाजीनगरला इथून गेले हा आनंदोत्सव महाराष्ट्राच्या तमाम जनतेला दिवाळीसारखा आहे सर्वांनीच इथे नि निश्वास लोकांनी सुद्धा हे अतिशय शिथिलतेने घेतलं आणि ते मी जे म्हणता गांभीर्यने उलटफोट असं म्हणत होतो की आज आपण सगळे हसत आहोत

या माध्यमात हे दादांच्या शिवरायांनी घालून दिलेल्या विचारांचा मी वेळोवेळी याविषयी बोललेलो आहे आमच्या मराठा समाजातल्या प्रत्येक आड्याची जी आमची माता असते ती गरीब असो श्रीमंत असो किंवा कोणत्याही स्त याच्या आर्थिक परिस्थितीतली असो ती कधी आमच्या मुलांना महिलांकडे वाकड्या नजरेने पाहायला शिकवत नाही तसे घरात कोणीही आमच्यात संस्कार देत नाही आपल्याला अनुभव तो चुकीचा आला कदाचित गर्दी असल्यामुळे झालं असेल आणि असं कोणी करणार नाही आणि दादांनी त्यावेळेसच स्पष्ट केलं मनोज दादांनी कानाखाली काढा आणि तो कदाचित कार्यकर्ता नसेलही आणि जे तुम्ही म्हणता ट्रोल केलं त्याबद्दल जर ते काही कारणाने ते जर ट्रोल झाला असेल तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा हात जोडून अशा पत्रकाराची जी प्रामाणिक आहे त्याची मी इथे माफी मागतो दुसरा एक सर प्रश्न आंदोलनाचा विषय सुटलेला आहे मात्र सरकारच्या उपसमितीने जो काही निर्णय म्हणजे तोडगा जो काढलेला आहे है, हैदराबाद गेटेडचा असेल किंवा इतर ज्या काही मागण्या मांडले त्याच्या विरोधामध्ये जर कायदेशीर आव्हान देण्याचा प्रयत्न केला तर ती न्यायालयीन लढाई आपली कशी असणार आहे अंमलबजावणी होत असताना ती न्यायालयीन लढाई सुद्धा दादांच्या मनोज दादांच्या सल्ल्यानेच आपण पुढे जाणार आहोत आधी त्या दृष्टिकोनातून आपण कालच तिथे सगळी चर्चा केली त्यांची मनस्थिती तुम्ही पाहिली काल जो आनंद उत्सव होता आणि दादांनी सुद्धा सगळ्यांसमोर ते ठेवलं मला मान्य असेल तरच मी पुढे जाईल आणि आपल्याला कल्पना असेल दादांनी कधीही कोणतीही गोष्ट त्यांचे कपडे या माध्यमांसमोर बदलले देशामध्ये जगामध्ये मनोजदादा दादा जरांगे पाटील संघर्ष होता असा हा नेता या समाजाला प्रामाणिक मिळाला जो मला असं वाटतं की एक शिवरायांचा तो अवतार आहे आणि ह्या अवतारानं आपल्याला हे दिवस चांगले दिवस सोन्याचे आणले आहेत त्याचा परिणाम दुष्परिणाम जो आहे कायदेशीर तो आपल्याला तपासावा लागेल त्याच्यानंतर देखील ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे मांडाव्या लागतील हा आता तिथे येणाऱ्याच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर एखादं काय झालंच आपण काय ती शक्यता नाकारता येत नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण कायदेशीर त्यांच्या मार्गदर्शनातून मनोजदाच्या मार्गदर्शनातून पुढे जाऊ आणि मला नक्की खात्री आहे त्या देखील अशी मी चरणी आपल्या सर्वांतर्फे विनंती हे मागणी करतो आणि तसे मी भावना व्यक्त करतो आदराने सगळ्यांना पुन्हा एकदा ह्या सगळ्या आनंद उत्सवात आपण तिथे प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही आमच्याबरोबर होता आणि तुम्ही चांगलं पत्रिका तुम्ही चांगल्या न्यूज देखील दाखवल्या चांगल्या बातम्या देखील दाखवल्या त्याबद्दल आपले माननीय न्यायालयाचे सुद्धा आभार मानतो दादांची तब्येत लवकर बरी व्हावी हो अशी मनोकामना व्यक्त करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका